महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सध्या मी उपस्थित आहे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर. या ठिकाणी आताच वंचित बहुजन आघाडी वसमत यांच्याकडून अ, उपविभागीय अधिकारी एक निवेदन यांना एक निवेदन दिलं. नेमक्या या निवेदनाच्या काय मागण्या आहेत थेट आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. या ठिकाणी उद्या आपलं आजपासून आमरण उपोषण व्हायला चालू, काय मागण्या आहेत, काय सांगणार?
हे बघा, ह्या पूर्वी सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही गायरानाचे पट्टे मालकी देण्यात यावी, नमुना नंबर आठ देण्यात यावा, त्याच्यानंतर अवैध वृक्षतोड थांबण्यात यावी आणि रमाई घरकुलाचा लाभ सर्व स्तरावरच्या गरीब लोकांना देण्यात यावा, अशा प्रकारच्या अनेक प्रमुख मागण्या केल्या होत्या. परंतु वसमत तहसील प्रशासनानं अजिबात या प्रकारच्या प्रश्नाला कुठल्याही प्रकारचं म्हणजे न्याय दिला नाही किंवा एकही आमची मागणी मान्य केलेली नाही. त्यामुळं आम्ही नाईलाजास्तव लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही खरं तर भारताला स्वतंत्र होऊन आज जवळपास सत्याहत्तर वर्ष होत आहेत, परंतु या झोप झोपी गेलेल्या प्रशासनाला जाग करण्यासाठी, या जातीवादी प्रशासनाला जाग करण्यासाठी आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून सर्व लोकांना या स्वातंत्र्याचा फायदा मिळावा, सरकारनं लोकभिमुख निर्णय घ्यावेत आणि सर्वांचं कल्याण व्हावं या उद्देशानं आम्ही हे आमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण पाहत आहात की आज गोरगरीब जनता अत्यंत महागाईने त्रस्त आहे आणि प्रशासन म्हणतं की आम्हाला आठवा वेतन आयोग लागू करावा. रात्री केंद्र केंद्रानं निर्णय जाहीर केला की उद्या सकाळीच राज्य सरकारच्या नेत्यांनी सांगितले की अंमलबजावणी आम्हाला सुद्धा करण्यात यावी. म्हणजे क्षणाचाही विलंब न करता त्यांनी सांगितलं की आठवा वेतन आयोग लागू करावा. इथं आम्हाला कामं नाहीत, हाताला काम नाही, महागाई वाढलेली आहे, आम्हाला बरोबर कुठल्याच प्रकारच्या योजना मिळत नाहीत. त्यामुळं यानंतर किमान वसमत प्रशासनाला मी याद्वारे सांगू इच्छितो की तुम्ही जर सरळ झाले तर बरं आहात, आम्ही तुम्हाला वटणीवर आणण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करणार आहोत. आणि विशेष दुसरी मागणी अशी आहे की वसमत तहसीलच्या तहसीलदार मॅडम यांना निलंबित करण्यात यावा, त्यांची विभागीय चौकशी करून निलंबित करण्यात यावं आणि तसेच वसमत शहर आणि परिसरातील सर्व कार्यालयामध्ये थंबिंग मशीन म्हणजे उपस्थिती पट नोंदवण्यासाठी ती मशीन सुद्धा लावण्यात यावा, कारण सर्व कर्मचारी हे खूप उशिरा येतात, कधीही सह्या करतात आणि कुठल्याही प्रकारचे त्यांना नियंत्रण नाही. त्यामुळं सर्वच्या सर्व कर्मचाऱ्यांची उपस्थिती नोंदवावी, ज्यांना काम करावायचं नाही त्यांची पगार काटावी, अशी आमची प्रमुख मागणी आहे.
धन्यवाद सर. एकीकडे बघलं तर उद्या सव्वीस जानेवारी म्हणजे सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन हा ब- भारत देश स्वा- म्हणजे साजरा करत आहे आणि दुसरीकडे याच दिवशी अनेक मागण्यांसाठी गोरगरीब जनतेला आमरण उपोषण करावं लागतं आणि याच अनेक त्यांच्याच अनेक मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते अ, जोंधळे साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे तालुका कार्याध्यक्ष भास्करजी गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अनेक गोरगरिबांना त्यांच्या न्याय मागण्या हक्कासाठी इथे या ठिकाणी आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आता याच आमरण उपोषणाकडे हे शासन लक्ष देईन का आणि यांच्या या मागण्या पूर्ण करेल का, हेही पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज नेवडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.